आज सायंकाळपासून घंटागाडी सुरू. आज दिनांक 4/2/2025 रोजी गडहिंग्लज नगर परिषद शाहू सभागृह येथे घंटागाडी कर्मचारी, प्रशासन व ठेकेदार यांची मनसे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांनी बैठक लावून गेले 2 दिवस कामगारांनी काम बंद आंदोलन सुरू केले होते. यावर विविध विषयावर चर्चा करून कामगारांचे सर्व प्रश्न, थकीत पगार, कटिंग केलेले PF, इतर प्रश्न प्रशासन व ठेकेदारांना लक्षात आणून त्यांच्या प्रश्नांवर तोडगा काढण्यात आला व काम बंद आंदोलन स्थगित करण्यात मनसे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांना यश आले. यावेळी प्रशासकीय अधिकारी शिवणे साहेब, व्यंकटेश्वरा सर्व्हिसेस यांचे प्रतिनिधी व मनसे शहराध्यक्ष केंपान कोरी, युवराज बर्गे, सागर पाटील, मनविसे जिल्हा अध्यक्ष प्रभात साबळे, विनायक शेटकेर, राहुल पाटील व कामगार प्रमोद शिंदे, राजू बारामती, विजय कवनेकर, राहुल कांबळे, सुनील कांबळे इतर उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. आज गडहिंग्लज नगरपालिका येथे जे घंटागाडी कर्मचारी होते त्यांचं PF आणि पगाराविषयी आज मी बैठक झालेली आहे. या बैठकीसाठी या विभागाचे आरोग्य अधिकारी आदरणीय शिवणे साहेब सोबत होते आणि व्यंकटेश्वरा त्यांची जी कंपनी आहे, जी टेंडर भरलेली, त्यांचे एक सर्वेसर्वा यांनी आता आम्हाला सांगितलेलं आहे की 2 महिन्याचे पगार उद्याच्या येणाऱ्या शुक्रवारी, म्हणजे आज तारीख 4, मला वाटते 2-3 दिवसानंतर शुक्रवारी येणाऱ्या या 2-3 दिवसात 7 तारखेला उर्वरित 2 पगार, संपूर्ण पगार आणि 28 तारखेला म्हणजे फेब्रुवारी 2025 28 तारखेला त्यांचा जो PF शिल्लक राहिला होता तो संपूर्ण PF त्यांच्या अकाउंटवरती जमा करतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. आज त्या बैठकीला आदरणीय शिवणे साहेब आहेत आणि त्या सर्व कर्मचाऱ्यांना सुद्धा ते मान्य झालेलं आहे. आणि त्यांचं जर पैसे थांबले किंवा त्या व्यंकटेश्वरांच्या सर्व्हिसेसनं जर थांबवलं तर निश्चित महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं या कर्मचाऱ्यांची सगळी जबाबदारी, यांचे पैसे काढून देईपर्यंत ही जबाबदारी मी स्वीकारतोय आणि त्यांना पुढच्या पगारापर्यंत त्यांच्यासोबत असेल. गेले 2 दिवस घंटागाडी गडहिंग्लज शहरामध्ये फिरत नाही आहे, कारण कर्मचाऱ्यांचं जे आंदोलन सुरू होतं हे आता आंदोलन थांबवलेलं आहे आणि उद्यापासून गडहिंग्लज शहरामध्ये घंटागाडी फिरतेली दिसेल, नियमित सुरू होईल.